अध्यक्ष वेल्हा तालुका काँग्रेस आणि वेल्हा पोलीस स्टेशनचे तत्पर अधिकारी सन्माननीय निलेशजी खामकर साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी यांच्या हस्ते या ठिकाणी दादांचा आणि ताईंचा सत्कार होत आहे. पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष आणि माजी उपाध्यक्ष राजगड सहकारी साखर कारखान्याच्या संचालिका श्रीमती शोभाताई जाधव
अरे ये गडबड
यांच्या हस्ते या ठिकाणी ताईंचा सन्मान होत आहे.
स्टेजवर जागा करा, स्टेजवर जागा करा, स्टेजवर जागा करा.
महिला कुस्तीगीर तयार राहा. या ठिकाणी ताईंच्या हस्ते महिला कुस्तीगीरांची कुस्ती लावण्यात येणार आहे.
मोठ्या गटातील महिला कुठे? मोठ्या गटातील महिला,
मोठ्या गटातील महिला कृपया आपला या ठिकाणी ताईंच्या हस्ते कुस्ती लावण्यात येत आहे. पहिलवान पुकारा. जिल्हा परिषद सदस्य बोरचे जिल्हा परिषद सदस्य सन्मान्य कार्यसम्राट विठ्ठलराव आवळदादा आणि जिल्हा पंचायत समितीचे सभापती सन्मान्य दिनकरराव धरपाळे साहेब, कार्यसम्राट जिल्हा परिषद सदस्य अमोल नलावडे साहेब, तसेच कार्यसम्राट जिल्हा परिषद सदस्य.
रिंकू नलावडे. आता ताईंच्या शिवासे एक
रिंकू नलावडे आणि जास्मिन शेख. चला
जास्मीन शेख, रिंकू नलावडे आत या. तुमचे बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार, परमनंट खासदार सौ सुप्रियाताई सुळे संसद रत्न यांच्या शिवासे कुस्ती लागणार आहे. आखाड्यावरती या तालुक्याचे भाग्यविधाते कार्य सम्राट आमदार दमदार आमदार संग्राम दादा थोपटे, आप आए बहार आए ताई, आप आए बहार आए, सो welcome welcome welcome.
काय चाललंय? स्टेजवर जागा करा, स्टेजवर,
समोर समोर किती विघ्नांत आहे.
स्टेजवर जागा दे, स्टेजवर जागा करा.
चला एकाच वेळेला
हॅलो हॅलो, कृपया उठा,
मी
जागा जागा करा, जागा करा, स्टेजवर जागा करा, बाजूला मागल्या बाजूला मोठ्या गटातून तिथं खाली
नजरेवर आहे, नजरेवर आहे माझी जिंदगी डाब्यावर फोटो काढून यांनी ही सगळी कसं होतं गावाले नाही तुम्ही माझी ते पण ते आला पाहिजे.
जागा करा तिथं. अमोल वालगुडे यांची कुस्ती पुकारायची.
हा अमोल वालगुडे, सागर कांगोडे आत या आणि इथं व्यासपीठावरती जागा द्या.
चला चला ताबडतोब आखाडे
आणि
जागा जी असते.
हा जास्मिन शेख आणि
अमोल वालगुडे आणि सागर कांगोडे.
हा वालगुडे आणि सागर कांगुडे.
जागा करा, जागा स्टेजवर जागा करा. हा, दिलेली. कृपया मान्यवरांना विनंती आहे की आपण कृपया स्थानापन्न व्हायचं आहे. पहिलवान कुस्ती पाहिजे, कुस्ती.
मेघादेवी यात्रा उत्सवानिमित्त बारामती लोक मतदारसंघाच्या खासदार सौ सुप्रियाताई सुळे तसेच भोर वेल्हा मुळशीचे आमदार माननीय संग्रामदादा थोपटे हे आपल्याला यात्रेनिमित्त सर्व भक्तांना शुभेच्छा देतील.
अमोल वालगुडे आणि सागर कांगुडे.
आखाड्यातील गर्दी कमी करा. कुस्त्या चालू करायच्या आत आखाड्यातील गर्दी कमी करा.
पहिलवान आले का? पहिलवान अमोल आले का? अमोल
कृपया आखाड्यातील आखाड्यातील नागरिकांनी खाली बसून घ्या कृपया.
अमोल आले
अमोल वालगुडे, सागर कांगुडे.
आलेत का पहिलवान? चला आखाड्यात यायचंय. पहिलवान कुस्ती करत नसेल तर सोडवण्यात येईल. पहिलवान कुस्ती करत नसेल तर सोडवण्यात येईल, नाही इनाम मिळणार नाही. एक पण चला.
या ठिकाणी महिला कुस्ती लावण्यासाठी बारामती लोकसभा संघाच्या संसद रत्न पुरस्कार विजेत्या खासदार सौ सुप्रियाताई सुळे आणि वेल्हे तालुका महिला राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्षा सुवर्णताई राजोडे भुरुक यांच्या हस्ते, तसेच राजगड सहकारी साखर कारखान्याच्या संचालिका श्रीमती शोभाताई जाधव यांच्या हस्ते या ठिकाणी महिला कुस्तीला प्रारंभ होत आहे.
हो हो, सत्कार घ्या, सत्कार घ्या, बाकीच्या सत्कार घ्या.
जॅस्मिन शेख हातवरती करा.
अमोल, अमोल कांगडे, अमोल चला.
जॅस्मिन शेख हातवरती करा. आणि रिंकू नलावडे ब्ल्यू कास्टूम.
आखाड्यातील गर्दी कमी करा. आखाड्यातील गर्दी कमी करा.
आखाड्यातली गर्दी कमी करा आणि मग कुस्तीला सुरुवात होईल.
पहिली आखाड्यातील गर्दी कमी करा.
आता करण करण ती कुस्ती फार चांगली आहे. ह्या कुस्ती झाल्यानंतर ती कुस्ती घ्या. महाराष्ट्रातली अस्सल कुस्ती लागणार आहे आता आखाड्यावरती. आणि
आणि कुस्ती निकाली.
रिंकू नलावडे संपलेल्या कुस्तीमध्ये विजयी झालेले आहे.
अमोल, अमोल, अमोल सर थांबा रे, थांब जरा.
आणि आता अमोल वालगुडेची कुस्ती लावण्यासाठी या तालुक्याचे कार्यसम्राट नेतृत्व, भोर वेल्हा मुळशीचे कार्यसम्राट आमदार, दमदार आमदार संग्रामदादा आनंदराव थोपटे साहेब, आपण आता कुस्ती लावण्यासाठी आतमध्ये यायचं आहे.
चला रे.
अमोल वालगुडे आणि सागर कांगोडे.
हा कोण म्हणते? बोलो.
संसद रत्न बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार या मेंगाई देवी देवस्थान ट्रस्टच्या विनंतीला मान देऊन ताई आपण उपस्थित राहिला. समस्त ग्रामस्थ वेल्हे आणि संपूर्ण महाराष्ट्रातून आलेल्या कुस्ती शौकीनांच्या वतीनं आपलं हार्दिक अभिनंदन आहे. आणि पुन्हा मुलींची कुस्ती लागते. पलीकडं अमोल वालगुडेची कुस्ती लावण्यासाठी आमदार साहेब आपण आत या कुस्ती लावण्यासाठी.
आखाड्यातील गर्दी कमी करा.
याच देही याची डोळा तोची हा मर्दानी सोहळा. मर्दुमकी आणि पुरुषार्थ जपला जातो या खेळामध्ये.
या ठिकाणी आखाड्यातली पहिली टिपलेली कुस्ती लागत आहे. ही कुस्ती लावण्यासाठी महाराष्ट्र राज्य विधिमंडळ सदस्य सन्माननीय संग्रामदादा आनंदराव थोपटे यांना विनंती करतो की त्यांनी कुस्ती लावण्यासाठी मैदानात यायचे. चला अमोल, अमोल चल पुढे.
विलास काका, ही कुस्ती एकच तेवढी कुस्ती आखाड्यावरती चालू राहील. बाकीचे पैलवानांना जरा वेळ खाली बसा, विनंती सगळ्या पैलवानांना.
चला सगळ्यांनी खाली बसा.
या ठिकाणी राजगड सहकारी साखर कारखान्याचे माजी उपाध्यक्ष सन्माननीय प्रतापराव शिळीमकर हे उपस्थित आहेत, त्यांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत.
हो खाली वाले, खाली वाले, हो हो हो.
थांबवा. ही कुस्ती चालू असताना कुणीही कृपया मध्ये थांबू नका. अतिशय प्रेक्षणीय अशी कुस्ती होणार आहे.
ऐका, अमोल वालगुडे हात वरती कर रे. ज्यानं फुलगावचं अधिवेशन गाजवलं, आपल्या वजन गटात महाराष्ट्र चॅम्पियन झाला आणि धाराशिवचं अधिवेशन गाजवलं, तिथंही आपल्या गटात महाराष्ट्र चॅम्पियन झाला. आणि सागर कांगोडे मामासाहेब मोहोळ कुस्ती संकुलला सराव करतो. पंकजदादा हरपुडेचा पट्टा आहे. ही जाहिरातवरची नऊ नंबरची कुस्ती लागते.
प्रकाश आतमध्ये या कुस्ती लावण्यासाठी.
इनाम. आणि ही कुस्ती या तालुक्याचे भाग्यविधाते संग्रामदादा अनंतराव थोपटे, ज्यांनी या मैदानासाठी एक लाख रुपये दिलेले आहेत या कुस्ती मैदानासाठी, त्यांच्या शुभहस्ते ही कुस्ती लागलेली.
सगळ्यांनी
आता सगळ्यांनी खाली बसा, विनंती.
सर्व मान्यवर मंडळींना विनंती आहे, कुस्ती अतिशय प्रेक्षणीय होणार आहे आणि पाहण्यासारखी कुस्ती होणार आहे. कृपया जे आपण मध्ये उभे राहिलेले आहेत कृपया खाली बसून घ्या.
आता कुस्तीकडे लक्ष द्या. अमोल वालगुडेची कुस्ती चालू झाली. हा लढणारा अमोल वालगुडे लाल लंगेचा बागिनगरचा पैलवान आहे.
अमोल वालगुडे लढायला लागलेला आहे. या तालुक्याचे कार्यसम्राट आमदार भोर वेल्हा मुळशी, कार्यसम्राट आमदार, दमदार आमदार संग्रामदादा थोपटे यांच्या शुभहस्ते कुस्तीला सुरुवात झाली. पण हा अमोल वालगुडे हा याच मतदारसंघातला पैलवान आहे. या आखाड्यासाठी दादांनी एक लाख रुपये दिलेले आहेत. गरीब घराण्यातलं पोरग लढतंय आखाड्यावरती, अमोल वालगुडे. आता हनुमान आखाड्याला सरावाला.